Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
नमस्कार, आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मराठी नूतन वर्षात भरभराटीचं जाओ.
नायगाव तालुक्यातील मौजे अंचोली नगरीचे भूमिपुत्र कॅप्टन विश्वंभर निवृत्ती पाटील मोरे यांच्या सेवानिवृत्तीपूर्ती ग्रामस्थांच्या वतीनं नागरी सत्कार सोहळा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे सरपंच प्रतिनिधी सुनील पाटील मोरे, तर शिवव्याख्याते सोपान कदम आणि प्रमुख पाहुणे म्हणून नारायण केरुरे, किशन जाधव, बालाजी नावंदे, ज्ञानेश्वर डुमने, मेजर दत्तात्रय शिंदे, अविनाश जाधव, बाबू गायकवाड, ढगे, सावर खेडकर या माजी सैनिकांसह माजी डी वाय एस पी पल्लेवाड आणि आयोजक भगवानराव हनुमंते, एन डी वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केल्यानंतर अंचोली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केले. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अंचोली ग्रामस्थांनी आपल्या गावच्या मातीत जन्माला आलेले कॅप्टन विश्वंभर मोरे हे भारतीय सैन्यातील तेहतीस वर्ष पूर्ण सेवा करून यशस्वीरित्या सेवानिवृत्त झाल्यामुळे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा भव्य सन्मान केल्यानंतर गावातील गुणवंत विद्यार्थ्यांचाही सन्मान करण्यात आला. व्याख्याते सोपान कदम यांनी सैनिकांबद्दल अनेक प्रसंग यावेळी व्यक्त करून ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. डीजे, ढोल ताशाच्या गजरात आणि फटाक्यांची आतिषबाजी, बॅनरबाजी आणि भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत गावातील विद्यार्थ्यांनी लेझिम पथक, कित्येक महिलांनी हाती आरती घेऊन कॅप्टन विश्वंभर मोरे यांचे जंगी स्वागत केले. तर मारताळा, कहाळा, कृष्णूर, घुंगराळा, देगाव, नायगाव शहरासह बेंद्री, लालबंडी येथील अनेकांनी मेजर विश्वंभर मोरे यांचे जागोजागी स्वागत केले. सर्वत्र वातावरणात देशभक्तिमय झालेलं होतं. या कार्यक्रमाचे रसाळ सूत्रसंचालन उत्तम गायकवाड, माधव मोरे यांनी केलं. तर अशोक मोरे, प्रकाश मोरे, बालाजी मोरे, एन डी वाघमारे, दत्तात्रय मोरे, नामदेव मोरे, अशोक मोरे, शिवराज मोरे, चंद्रकांत मोरे, बालाजी मोरे, राजेश मोरे, विजय मोरे, चंद्रकांत मोरे, केरबा गायकवाड यांनी परिश्रम घेतले. तर महिला पुरुष यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. प्रतिनिधी माधव बेलकवाड.
असे म्हणजे येतात प्रसंग, कधी सुट्टी भेटत नाही. समजा सुट्टीवर आलो, कारगिल वार झालं, सुट्टीवर बोललं उद्या तुम्हाला रिपोर्ट करावं लागेल, तेव्हा पण तुम्ही म्हणू शकत नाही की माझं घरचं हे काम राहिलं ते राहिलं. तुमची सेवा म्हणजे सेवाच असते. दुसरं विशेष म्हणजे जे सैनिक जीवनामध्ये जो आनंद असतो, जे डिसिप्लिन असतं, सकाळ ते संध्याकाळ तुम्हाला टाईम दिला जात नाही. सकाळी चारला उठले, तुमचं फिजिकल झालं, ब्रेकफास्ट झाला, आणि तुमचं जे ट्रेनिंग आहे, काम आहे ते झालं. त्यानंतर दुपारी जेवण, त्यानंतर चार वाजता गेम परेड, त्यानंतर रात्रीला आणखी तुमचं माणसं गोळा करणं, त्यांना भाषण म्हणजे लेक्चर, त्यांना काही आणखी ट्रेनिंग असते आणि रात्री डिसिप्लिनमध्ये सर्व काही झोपणंसुद्धा टाईमशीर. हे हे जे डिसिप्लिन आम्ही सैनिक जीवनात शिकलं ते सिव्हिलमध्ये शिकू शकलं नसतं. मी खरंच तर मनापासून खूप गदगद आहे. मी एवढ्या सन्मानाची अपेक्षासुद्धा केली नव्हती आणि हे जेवढं जे गावकऱ्यांनी जे केलं ते खूपच खूपच म्हणजे अतिशय मोलाची कामगिरी त्यांनी केली. एक दुसऱ्यासाठी सुद्धा उदाहरण प्रस्तुत केलं या अंचोली गावानं, मला असं वाटतं.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.